Kolhapur जिल्हा पतंजली योग परिवाराच्या वतीनं स्मरणिका छपाईचा शुभारंभ Kolhapur आतील शिवाजी उद्यमनगरमध्ये झाला. तसंच मुखपृष्ठ आणि स्मरणिकेच्या पृष्ठांचा लोकार्पण सोहळा आई अंबाबाई चरणी अर्पण करण्यात आला. कोल्हापूर जिल्हा पतंजली योग परिवाराच्या वतीनं सुरू असलेल्या योग प्रसार, आहार आणि दिनचर्येबाबत सविस्तर माहिती देणारी स्मरणिका बनवण्यात येते. त्या स्मरणिकेच्या छपाईचा शुभारंभ Kolhapur आतील शिवाजी उद्यमनगरमध्ये झाला. डॉक्टर चंद्रकांत पाटील, पतंजली योग परिवाराचे राज्य प्रभारी चंद्रशेखर खापणे यांच्या प्रमुख उपस्थितीत शुभारंभ झाला. यावेळी मुखपृष्ठ आणि स्मरणिकेच्या पृष्ठांचा लोकार्पण सोहळा आई अंबाबाई चरणी अर्पण करण्यात आला. योग आणि आयुर्वेदाचं महत्त्व या विषयावर डॉक्टर चंद्रकांत पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. तर स्मरणिका प्रकाशनाचा उद्देश आणि संकल्पना पतंजली योग परिवाराचे राज्य प्रभारी चंद्रशेखर खापणे यांनी विशद केली. स्मरणिकेचे संपादक अशोक पालकर यांनी स्मरणिकेबाबत माहिती दिली. यावेळी प्रकाशन समितीचे मार्गदर्शक Vilas Nikam, doctor Vilas Deshmukh, doctor P B Darade, Dilip Mali, doctor Girish Arekar यांच्यासह पतंजली परिवारातील सर्व समितीचे सदस्य उपस्थित होते.